चिरनेर येथे पंचवीस एप्रिल रोजी सापडलेल्या अनोळखी महिलेच्या मृतदेहाची ओळख पटली आहे. हा मृतदेह mankhurd येथील पूनम चंद्रकांत क्षीरसागर या महिलेचा असल्याचे स्पष्ट झाले. पूनमचा प्रियकर निजामुद्दीन अली राहणार नागपाडा या टॅक्सी चालकाने तिचा खून करून मृतदेह नाल्यात फेकून दिल्याचे पोलीस तपासात समोर आले. पोलिसांनी निजामुद्दीन अलीला अटक केली असून त्याने गुन्ह्याची कबुली दिली. दरम्यान भाजप नेते मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी पीडित मुलीच्या घरी भेट दिली.
असं आहे की ती मुलगी नागपाड्यामध्ये एक कामामध्ये जात होती. ते टॅक्सी ड्रायव्हर जे होता निजाम, त्याने ते अठरा तारीखाने घेऊन इथून पळाला. मुलीचे परिवारवाल्याने परिवाराने जाऊन पोलिसांमध्ये कंप्लेंट पण केली होती.
या प्रकरणात निजामुद्दीनला आणखी लोकांची साथ असून त्यांना चोवीस तासांच्या आत अटक करावी अशी मागणी केली. हा प्रकार लव्ह जिहादचा असल्याचाही संशय लोढा यांनी व्यक्त केला.
नंतर इथे निजाम म्हणून जे माणूस होता टॅक्सी ड्रायव्हर, ते इथे फिरत होते. ते हिंदू समाजाचे लोकांने, बजरंग दलचे लोकांने त्याने पकडला आणि पोलीसच्या हवाले केला. म्हणून ते मॅटर सर्व उघडला. ते मुलीने घेऊन एक कल्याणकडे एक पाणीचे ढाबा बरोबर पाणीचे धबधबाकडे गेला होता आणि तिथे त्यांनी हत्या केली असेल पाणीमध्ये डुबवून, असा प्रथमदर्शी आपण समजू शकता. नंतर ते डेड बॉडी घेऊन कल्याण हॉस्पिटलमध्ये गेलो आणि त्याने सांगितलं, त्याने जर समजला की आता ते काय होऊ शकत नाही, तो ते डेड बॉडी घेऊन तिथून पळाला. आणि नंतर ते डेड बॉडीची याच्यात दोन दिवसापूर्वी डिकम्पोज पोझिशनमध्ये ज्याप्रमाणे दिल्लीमध्ये झाला होता त्याचप्रमाणे तुकडे तुकडे करून त्याची बॉडीचे पार्ट मिळाले आहे. अतिशय दुर्दैवी घटना आहे. पोलिसांनी एक वेळा जे चांगला काम केला त्याच्या कौतुक करतो की त्याने ते बॉडी मिळाल्यानंतर त्याने संपर्क करून आयडेंटिफिकेशन केला. हा घटना मागे निजामचे बरोबर जे दहा बारा लोक होते त्याने सर्व घटनाची माहिती होती, तरी पण ते लपून लपून ठेवला. त्याने सर्वांनी चोवीस घंटाचे आत गिरफ्तार केला पाहिजे.